श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सोळा एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थीचे व्रत अतिशय मनोभावे केले जाते. हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे आराध्याचे दैवत आहेत. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व म इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजायच्या अगोदरच या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांवर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न देखील केले असेल, पर परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल आणि म्हणून तुमची इच्छा एखादी अपूर्ण असेल तर ती अपूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मग मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नसेल. कधीकधी असं देखील होतं की आपलं महत्त्वाचं काम हे अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, काही टक्केच ते काम आपलं अपूर्ण असतं, परंतु अचानक काहीतरी अशा अडचणी येतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाव प्रवृत्तीची लोक राहतात. ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. अशा लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात. म्हणून असं शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो हा तुम्ही स्वच्छ पुसून काढायचा आहे. मूर्तीवरती अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर ते घरात सर्वांनी तीर्थ म्हणून थोडं थोडं प्यायचं आहे आणि यानंतर उरलेलं तीर्थ हे तुम्ही पिण्याच्या माठामध्ये टाकू शकता. जर तुम्ही पंचामृताने अभिषेक केलेला असेल तर मग ते तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो लगेच करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती या झाडासंबंधित काही उपाय केल्याने ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि यामुळे आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. आणि असेच दैवी शक्ती असलेले एक झाड आहे, ते म्हणजे जास्वंदाचे झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल ही अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांना एक जास्वंदाचे फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. इतकं महत्त्व या फुलाला दिले जाते. तसेच गणपती बाप्पांना या फुलासोबतच या झाडाचे पान देखील अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला या दिवशी या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. या पानासोबतच आपल्याला त्या झाडाचं एक काडी देखील आणायची आहे. यानंतर हे पान आपल्याला घरामध्ये आणून स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्हाला पाने टाकायचं आहे आणि त्या पानाची जी काडी आपण घेतली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना अगदी एक ते दोन शब्दांमध्ये लिहायचं आहे. जसे की नोकरीची प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी मिळवण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, उद्योग व्यवसाय चांगला चालण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी अशी अगदी दोन ते तीन शब्दांमध्ये तुमची तुम्ही तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत.
त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. यानंतर त्या स्वस्तिकवर तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला हे जे पान आहे तर ते हे इच्छा लिहून ठेवायचे आहे. यानंतर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. पानावरती हळद कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर एकवीस दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर ती त्याच्यासहित पठण करायचं आहे. एक वेळा गणपती स्तोत्रमचा पठण करायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या एकवीस दुर्वा ज्या पानावरती तुम्ही इच्छा लिहिलेल्या आहेत तर त्या पानावरती ठेवायच्या आहेत. जास्वंदाचे फूल तुमच्याकडे असेल तर एक जास्वंदाचे फूल जे आहे तर ते देखील तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचं आहे. आता ते पान आणताना ज्या झाडाला लाल रंगाची फुले येतात तर त्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. जी तुम्ही इच्छा पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. संध्याकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाप्पासमोरून ते पान उचलून घ्यायचं आहे. त्या पानावरती त्या एकवीस दुर्वा तशाच ठेवायच्या आहेत. ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलं होतं त्या ता त्यातील एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत. अखंड म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे असे एकवीस तांदूळ तुम्हाला त्या पानावरती ठेवायचे. त्या एकवीस दुर्वा देखील ठेवायच्या. एक धागा घ्यायचा, त्या धाग्याने तुम्हाला त्या वस्तू ज्या आहेत तर त्या पानांमध्ये बांधून घ्यायच्या आहेत. यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त मनोभावे श्रद्धेने हा उपाय करा. शंभर टक्के तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच या दिवशी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहे तेव्हा मंदिरामध्ये जर कोणी बाप्पांच्या चरणी अक्षदा अर्पण केलेल्या असेल तर त्या अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत. त्यातील काही तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. अगदी एक ते दोन तुम्ही टाकले तांदूळ तरीही चालेल आणि काही तांदूळ जे आहेत तर ते तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवा. हा बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि जेव्हा असे तांदूळ आपल्यासोबत असतात तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. आपल्या जीवनात जे काही संकट अडचण येणार आहेत तर ते कमी होतात, त्यांचा वेग जो आहे तर तो देखील कमी होतो. तसेच घरामध्ये तांदळाच्या डब्यामध्ये तांदूळ टाकल्याने घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही. लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहते. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत. त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करा. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसेच हा उपाय कोणताही व्यक्ती आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.